जालना जिल्ह्यात सतत वाढत्या क्रमाने गुन्हे करणाऱ्या काही वाळूतस्कर व वा गंभीर गुन्ह्यातील आरोपितांविरुद्ध माननीय जिल्हाधिकारी जालना यांना सन दोन हजार पंचवीसमध्ये एम पी डी ए काही प्रस्ताव गोंदी पोलिसांतर्फे सादर केलेले होते सदर प्रस्तावाची छाननी केल्यानंतर काही इस्मांविरुद्ध माननीय जिल्हाधिकारी यांनी स्थानपद्धतेचे आदेश जारी केले होते त्या स्थानपद्धतीच्या आदेशांमुळे गोंदी येथील इसम नामे उर्फ सुशील मधुकर सोडून घेऊ छत्तीस वर्ष राहणार गोंदी यास आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोंदी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानबद्ध करून हरसुल जिल्हा कारागृह जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करून दाखल करण्यात आलेले आहे आगामी काळात देखील वाळू तस्कर व इतर गंभीर गुन्ह्याचे आरोपितांविरुद्ध जालना पोलीस येथील प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत सदर कारवाई करण्याचे संकेत मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिलेले आहे सदर कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नव पाली एसडी पी श्री विशाल खांबे व गोंदी पोलीस यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे